मित्रांनो, चांदेकर घरावर संकटांचं सावट असताना आता सरोजचे फक्त दोन शब्द ऐकून आबांना आलाय हार्ट अटॅक. संपूर्ण चांदेकर घर हादरलंय. आता हॉस्पिटलमध्ये सगळे अगदी शांततेत आबांची प्रकृती कधी स्थिरावेल याची वाट बघताय. आबांची प्रकृती खूपच जास्त खालावली आहे. कधी अश्रू न गाळणाऱ्या सरोजच्या डोळ्यातून अश्रूचा जणू पूरच वाहतोय आणि अशा वेळेस तिथे अद्वैत येऊन पोहोचतो. अद्वैतच्या डोळ्यात अश्रू आणि मनात प्रचंड गिल्ट, पश्चाताप आणि अशाच्यात अद्वैत दिसताच सरोज अद्वैतकडे धावतच जात त्याला सांत्वन देऊ लागली आहे. अद्वैत आता रडत सरोजला म्हणतोय की मला कलाची खूप काळजी वाटते. मी स्वतःला आता कधी माफ करू शकेन असं मला वाटत नाही. एवढी मोठी गोष्ट घडून गेली आणि मला कळायला इतका वेळ का लागला? आता अद्वैतचे हे शब्द ऐकून सरोजला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. पण ती काय गोष्ट असेल जी ऐकून आबासाहेबांना हार्ट अटॅक आला आणि ती काय गोष्ट असेल जी ऐकून अद्वैत आपले हातचे कामं सोडून पश्चाताप करून अश्रू गाळत हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचला. त्याच गोष्टीचा खुलासा आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं laxmichya pavlani या मालिकेच्या पुढच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये, ज्यात आपण पाहिलं होतं, म्हणजे आधी आपण पाहिलं होतं की कलाला किडनॅप करण्यासाठी किंवा कलाला जीवे मारण्यासाठी रोहिणीने गुंडांना सुपारी दिलेली असते. तिने सांगितलेलं असतं की या बाईला जीवे मारून टाका म्हणून, आणि त्यासाठी तिने प्रॉपर कट रचून कलाला तिथे म्हणजे प्लांट केलेलं असतं. सगळा प्लॅन अगदी तिच्या मनासारखा चाललेला असतो. म्हणजे नक्की असं असतं की अद्वैतच्या फोनवरून खोटा मेसेज केलेला असतो रोहिणीने आणि कला तो मेसेज बघते. कलाला असं वाटतं की त्या जागी म्हणजे जिथलं ते लोकेशन टाकलेलं असतं तिथे अद्वैत तिला भेटायला येणार आहे. आता मेसेज तर तसाच असतो, त्यामुळे कलाला असं वाटतं अद्वैत असेल तिथे, म्हणून ती लगेच जाते त्या जागेवर. तिला असं वाटतं की अद्वैतला काही सांगायचं असेल, काही बोलायचं असेल, पण ती जेव्हा तिथे जाते तेव्हा तिच्या निदर्शनास येतं की तिथे ॲक्च्युली तो एक ट्रॅप होता आणि त्यासाठी तिला तिथे बोलवण्यात आलेलं होतं. पण अद्वैत असं का करेल हा प्रश्न सारखा तिच्या डोक्यात चाललेला असतो. हे वादळ तिच्या डोक्यात सुरू असतं. आणि मेन गोष्ट म्हणजे त्या जागेवर सगळे गुंड असतात आणि आता ते तिच्यावर हल्ला करू लागतात. कलावर अगदी भ्याड हल्ला होतो आणि कला अगदी जीव मुठीत घेऊन पळत असते. त्या गुंडांना बघताच कलाचा जीव भांड्यात पडलेला असतो. कला कळत नसतं की तिथून पळत कसं सुटायचंय, पण तरी कला पूर्ण प्रयत्न करते तिथून पळ काढण्याचा. आता तिथून पळ काढत असताना कला एका जागी जाऊन पोहोचते आणि तिथे लपलेली असते. आता ती जेव्हा तिथे लपलेली असते तेव्हा तिला असं वाटतं की हीच ती वेळ आहे की मी सगळ्यांना फोन करू शकेन, सगळ्यांना मेसेज करू शकेन, कारण तिच्या फोनची बॅटरी पण कमी असते. सो आता ती प्रत्येकाला मेसेज करते, कॉल करते. ती स्टार्टिंगला अद्वैतला एवढे कॉल्स करते की विचारता सोय नाही. नंतर ती अद्वैतला मेसेजेस पण करते, पण अनफॉर्च्युनेटली अद्वैत असतो मीटिंगमध्ये, त्यामुळे अद्वैतला कोणताही कॉल, कोणताही मेसेज रिसीव्ह करता येत नसतो. आता पुढे काय होतं बरं, पुढे आता कला विचार करते की जर चांदेकर उचलत नाहीये मग नक्कीच मी सरोज मॅडमना सांगितलं पाहिजे. कला लगेच सरोजला फोन करू लागते. सरोजचं पण सेम, सरोज कामात बिझी असते आणि तिचा फोन असतो सायलेंटला. पण आता कला मेसेजेस करून ठेवते सरोजला. ती सरोजला खूप मेसेजेस करते आणि ती त्यामध्ये सगळं सांगते की मला असं असं झालेलं आहे, माझ्यावर कोणीतरी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे, मी इथून पळत सुटलेली आहे आणि मला मी कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही आहे. आता सरोजचा फोन जेव्हा सारखा सारखा व्हायब्रेट होत असतो तेव्हा सरोजने हे सगळं बघितलेलं असतं. म्हणजे मित्रांनो, आता लगेच ती सरोजला तर सांगते, सरोज जेव्हा तो फोन बघते तेव्हा सरोजला पण थरकं भरून येतो. आता सरोजचा लवकर रिप्लाय आलेला नसतो, त्यामुळे आता कलाने काय केलेलं असतं, सोहमला पण मेसेजेस केलेले असतात. सोहमला कॉल तर नाही पण डायरेक्ट मेसेजेस केलेले असतात की सोहम बघेल तरी निदान, पण सोहमलाही बघायला वेळ लागतो. आता नेमकं सोहमचा बघण्याचा घात आणि सरोजचा बघण्याचा घात एकच होतो. ते दोघंही ते मेसेजेस बघतात आणि त्या दोघांनाही हादरा बसतो. म्हणजे मित्रांनो, कधी विचार केलाय का की घरातल्या लक्ष्मीच्या जीवावर जर संकट आलं आणि त्याचवेळी घराचा आधारस्तंभ कोसळता झाला तर आबासाहेबांच्या शापाचं सावट आता खरंच खरंच उतरणार आहे का? आणि कला अद्वैतच्या प्रेमाचा शेवट इथेच होणार आहे का? चला पाहूया आजचा थरारक भाग आणि ते जाणून घेण्यासाठी, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कलाचा बचाव होऊ शकेल का किंवा कला तशीच अडकून पडेल? हा आजचा ट्विस्ट एपिसोड आणखीनच रंजक असणार आहे, त्यामुळे एंडिंग मिस करू नका. आणि हो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटासा लाईक, तो तर मी डिझर्व करतेच ऑब्व्हियसली. <laughs> चला तर मग मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रात्रीची आता वेळ झालेली असते आणि कला अगदी जीवमुठीत घेऊन पळ काढत असते. म्हणजे गुंडांचा पाठलाग, कलाचं धावणं हे अगदी अवांतर चाललेलं असतं. कला खूप धापा टाकत पळत असते, घाबरलेली असते, स्वतःचा बचाव करत असते आणि म्हणते की देवी आई मला वाचव, कोण आहेत ही लोक आणि का लागली आहेत माझ्या मागे, का उठले आहेत माझ्या जीवावर आणि हे सगळं कोण घडवून आणतंय. तितक्यात आता कला पळत असते, ही गोष्ट खरी आहे, पण आता कला त्यांच्यापासून म्हणजे लपून पळत असते ना, लाईक त्यांना माहीत नसतं की कला कुठे आहे, ते कलाचा शोध घेत असतात. त्यातून एका गुंडाला कला दिसते आणि तो ओरडतो, तो म्हणतो ए पकडा तिला, आज तिला सोडायचंच नाहीये, ती बघा ती कशी चालली आहे तिकडनं. तोपर्यंत दुसरा गुंड म्हणतो की ए थांब, पळून जाऊ नकोस, आज तुझा शेवट निश्चित आहे आणि तो आमच्याच हाताने लिहिलेला. एका कोपऱ्यातून पळत असताना फोन काढते, तर त्या हाताने मेसेज टाकत असते आणि तेच मेसेजेस ते असतात जे सरोज आणि सोहमला आलेले असतात. कला जितक्या लोकांना शक्य होईल तितक्या लोकांना करत असते. ती संगीता आणि दिनकरला सुद्धा तो मेसेज करण्याचा विचार करत असते, पण तिला असं वाटतं की आई उगाच टेन्शन घेईल म्हणून ती तसं करत नाही. खरे कुटुंबाला मेसेज न करता कला प्रेफर करते की ती चांदेकर कुटुंबाला मेसेज करेल, कॉल करेल, ती त्यांना कळवते आणि अगदी कंप पावत ती असं मेसेजेस असतात तिचे की बाबा सोहम मला वाचव, मी धोक्यात आहे, माझ्या मागे गुंड लागले आहेत आणि ते त्यांच्या हातामध्ये, कोणाच्या हातात कोयता आहे, कोणाच्या हातात बंदूक आहे, ते मला मारण्याच्या मागे लागलेले आहेत, कोणाच्या हातात सुरा आहे. तर आता सेम मेसेज सरोजलाही टाकलेला असतो की सरोज मॅडम प्लीज मला वाचवा.
ती बऱ्याच जणांना मिस कॉल टाकते. अद्वैत तर उचलतच नसतो, त्याची काय मीटिंग चाललेली असते संध्याकाळपर्यंत त्यालाच माहीत. सोहम, सरोज आता लगेच कोणीच उचलत नाही आणि वातावरण तणावपूर्ण झालेलं असतं. पण आता जेव्हा ते मेसेजेस वाचतात, म्हणजे चांदेकर घरामध्ये सोहम मोबाईल बघतो, सरोज मोबाईल बघते, तेव्हा ते दोघंही अगदी थरथरता हात घेऊन फिरतात. ते दोघंही खूप घाबरून गेलेले असतात. सोहम आता अगदी थरथरत्या आवाजात म्हणतो की काकी, काकी अगं बघ ना, वहिनीचा मेसेज आलेला आहे, ती म्हणते की तिला गुंडांनी घेरलंय, हे काय चाललंय सगळं? तेव्हा रजनी हे ऐकते तेव्हा रजनी खूप थबकते. रजनीला खूप धक्का बसतो. रजनी म्हणते अरे देवा, काय सांगतोयस काय, मला गुंड पकडतायत, काय संबंध आणि तिच्या मागे गुंड का लागलेत? असं तर नाही आहे ना की हे सगळं कोणीतरी ठरवून करतंय. तितक्यात सरोज म्हणते की मला तरी तसंच वाटतंय, कारण माझ्याही फोनला सेम मेसेजेस आलेले आहेत. रजनी आता खूप काळजी करू लागते. आता सरोज स्वतः खूप घाबरलेली असते. सोहम लगेच सरोजकडे धावतच जातो आणि म्हणतो काकी, वहिनी संकटात आहे, हा मेसेज आपल्याला लगेच पोलिसांना दाखवावा लागेल. मी एक काम करतो, मी कला वहिनीचा सगळीकडे शोध घेतो. सरोज म्हणते की हो, पोलिसांमध्ये रिपोर्ट तर आपण देणारच आहोत, पण आपल्या परीने सुद्धा जेवढं जमेल तेवढं आपल्याला करायचं आहे. पण एकाएकी गुंड कलाच्या मागे का लागलेत आणि ती गुंड आहेत कोण? कलाकडून त्यांना काय हवं असेल बरं? मला तर कळायलाच मार्ग नाही उरलेला आहे. घरामध्ये सगळे अगदी काळजीत बुडालेले असतात. तो सरोजच्या फोनमधले आलेले मेसेजेस बघून सरोजचे सुद्धा हात खूप थरथर कापत असतात. तिचे डोळे आता अश्रूंनी तुडुंब भरून जातात आणि ती म्हणते की देवा, माझ्या सुनेला, कलाला काहीही झालं तर मी जगू शकणार नाही, कारण तिच्या आईबाबांचा खूप विश्वास आहे माझ्यावर. ते किती काळजी करतात, किती जपतात तिला, आणि त्या बेसिसवरच ते मलासुद्धा सांगतात की आमच्या कलाची तुम्ही काळजी घ्यायला आहात, मग आम्ही रिलॅक्स आहोत म्हणून. तेव्हा देवा प्लीज, देवी आई, कलाचा जीव वाचव, तिच्यावर कुठलंही सावट, कुठलंही संकट येऊ देऊ नकोस. सरोज आता खूप घाबरलेली असते. ती आता अद्वैतला पण फोन लावत असते, पण अद्वैत कसला फोन उचलतोय, अद्वैतचा फोन नंतर not reachable येतो. पण इकडे सोहमने एवढी हिंमत दाखवलेली असते की सोहमने लगेच त्याच्या मित्रांना सांगायला सुरुवात केलेलं असतं की माझ्या बहिणीच्या मागे असा असा प्रॉब्लेम झाला आहे, सो तुम्हाला ती कुठेही गवसली किंवा सापडली तर मला लगेच सांगा. बिचारा घराबाहेर पडलेला असतो कलाच्या शोधात, तिचा जीव वाचवण्यासाठी. आणि इकडे कलाला आता घाम फुटत असतो. कलाला अंधाऱ्या आणि कोंदट जागेमध्ये श्वास घ्यायला त्रास होत असतो, म्हणजे तिचा हा प्रॉब्लेम आधीपासूनच असतो. आता सेम गोष्ट होते, कलाला खूप असं घाबरून आल्यासारखं होतं, तिची छाती दुखायला लागते, तिला घाम फुटतो, त्याचबरोबर तिला आता चक्करही येऊ लागतात आणि श्वास घ्यायलाही त्रास होत असतो आणि ती खूप घाबरलेली असते. आता हे सगळं का होत असतं माहिती आहे का? या सगळ्यामागचं कारण असं असतं की ज्या जागेवर ती लपलेली असते ती जागा हवाबंद असते. म्हणजे अगदीच हवाबंद आपल्याला म्हणता येणार नाही, पण तिथे हवा जाण्या येण्याचा जरा प्रॉब्लेमच असतो, म्हणजे कोंदट जागा असते थोडक्यात. सो कलाला ते क्लायमेटच मानवत नसतं. एकतर ती घाबरलेली असते, आणि त्यातल्या त्यात हे असं, त्यामुळे कला आता हळूहळू बेशुद्ध पडत असते. तिला श्वास घेता येत नसतो, पण शेवटपर्यंत जोवर तिचे डोळे उघडे असतात तोवर ती प्रत्येकाला सांगत असते की मला वाचवा, मला वाचवा. ती असं एक कसर सोडत नाही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. पण अखेरीस आता कलाला चक्कर येत असतात आणि कला तिथेच बेशुद्ध पडते. आता कलाचा जेवढा फोन लागत असतो तेवढाही फोन लागणं बंद होऊन जातं. म्हणजे सरोज आता जेव्हा कलाला त्याच नंबरवर, कलाच्या नंबरवर फोन करत असते तेव्हा कला फोनच उचलत नसते, कारण ती बेशुद्ध पडलेली असते. सो आता कला फोन उचलला जात नाही आहे कलाच्या साईडने, ही गोष्ट ऐकूनच सरोजला कल्पना करवत नसतं की कलाची हालत काय असेल, कलाची अवस्था काय असेल. तिला सारखी भीती वाटत असते की कलाला काही झालेलं नसेल ना. तेव्हा रजनी तिला धीर देते आणि म्हणते की रिलॅक्स. तिला धीर देत म्हणते की घाबरू नका वहिनी, होईल काहीतरी, आपली कला सापडेल, आपल्यावर देवी आईची कृपा आहे, मग आपण कशाला घाबरायचं, आपली कला नक्की सुखरूप घरी परत येईल. आता रजनी अशी सांत्वन तर वरवर सरोजला देत असते, पण कुठेतरी रजनीला हे माहीत असतं की हे सगळं त्या शापामुळे होतंय. आणि शिवाय जोगतीण ती सुद्धा येऊन सांगून गेलेली असते की तुमच्या घरातल्या लक्ष्मीच्या जीवावर कुठली तरी गोष्ट बेतणार आहे, तिचा जीव संकटात आहे, तिच्यावर विशेष लक्ष ठेवा. पण आता म्हणजे सारखे सारखे घरात सगळ्यांना ते शब्द आठवत असतात. आणि नैनाच्या कानावर जेव्हा ही गोष्ट पडते तेव्हा नैना अगदी उड्या मारत मारत रोहिणीच्या खोलीत जाते आणि म्हणते की मॉमिनला तुम्ही ऐकलात का, अहो कलाच्या मागे गुंड लागली आहेत. तेव्हा रोहिणी म्हणते माहिती आहे मला. तेव्हा नैना म्हणते की असं कसं माहिती आहे तुम्हाला आधीपासून, ती बातमी तर आता घरामध्ये पसरली. तेव्हा रोहिणी पुढे काही बोलेल तितक्यात अनामिका म्हणते ही गोष्ट त्यांनाच नव्हे तर मला सुद्धा माहिती होती. ॲक्च्युली कलाच्या मागे कलावर जीव घेणा हल्ला करणारे गुंड सोडणारे आम्हीच होतो. कला आज रात्री काही जिवंत घरी परत येत नाही, त्यामुळे तुझ्या बहिणीसाठी आता तू शोक मनवायची तयारी करूनच ठेव. तेव्हा नैना म्हणते काय, ते गुंड कलाचा जीव घेणार आहेत? तेव्हा रोहिणी म्हणते की हो, तुझी बहीण आमच्या मार्गात येत होती ना, आता तिलाच हटवण्याचा निर्णय घेऊन घेतलेला आहे, काय वाटतं तुला, योग्य घेतलाय ना? तेव्हा आता नैना खूप थक्क झालेली असते. नैनाला विश्वासच होत नसतो की बापरे एवढं सगळं झालेलं आहे. नैनाला काहीच माहीत नसतं यातलं, त्यामुळे तिला जास्त लागत असतात त्या गोष्टी. आता सरोज आणि रजनी दोघं जणी एकमेकांजवळ बसलेले असतात हॉलमध्ये. सरोज इकडे रजनीकडे रडत असते, रडू लागलेली असते. तितक्यात आबासाहेब मागून येतात आणि सरोजला विचारतात, सरोज तू रडते कायस, काय झालंय? तितक्यात सरोज लपवण्याचा प्रयत्न करते. सरोज म्हणते नाही काय नाही आबा, असंच डोळे भरून आलेले होते म्हणून माझ्या डोळ्यातून अश्रू आले. तेव्हा आता रजनीच्या पण डोळ्यात अश्रू असतात. तेव्हा आबासाहेब म्हणतात की मी तुम्हा दोघींनाही आज नाही ओळखत, मी दोघीही खूप कुठली मोठी गोष्ट लपवताय माझ्यापासून. हे बघा मला सांगून द्या काय झालंय, सगळं ठीक आहे ना, की काही प्रॉब्लेम आहे? कला अजून आली का नाही आणि घरी तिचा जीव धोक्यात वगैरे नाही आहे ना? आणि हे सगळं असं कसं चाललेलं आहे घरामध्ये, सोहम कुठे गेला आणि एकाएकी असा, मला तुम्ही सांगणार आहात की नाही? तेव्हा आता सरोज म्हणते की आबा असं काहीही नाही आहे, तुम्ही शांत व्हा बरं, उगाच तुमचा बीपी पुन्हा शूट होईल. तेव्हा आता सरोजला आबा म्हणतात की तुला तुझ्या मुलाची अद्वैतची शपथ आहे, सांग काय झालंय ते. काहीतरी गडबड नक्कीच आहे, त्याशिवाय तुम्ही उगाच असं थरथरणार नाही, घाबरणार नाही, तुमच्या डोळ्यातून अश्रू येणार नाही. काय झालंय ते मला बऱ्या बोलीने सांग. तेव्हा आता सरोज एक एक गोष्टीचं पान उलगडू लागते. सरोज म्हणते की आबा, कलावर कुठल्या तरी गुंडांनी भ्याड हल्ला केलाय आणि कला स्वतःचा जीव वाचवत इकडे तिकडे पळत फिरतीये. तेव्हा आता आबासाहेब म्हणतात, काय कधी झालं हे सगळं आणि तू मला आता सांगतेस सरोज? अगं मी या घरातला मोठा व्यक्ती आहे, त्या नात्याने तुम्हाला सगळ्यात पहिले सगळ्यात आधी सांगणं अपेक्षित होतं. हे काय करतेस तू, हे काय केलंस तू? आबांच्या लाख विचारल्यानंतरून आता सरोज आबांना सगळं खरं खरं सांगत असते. सरोज म्हणते की आबा, खरं तर तुम्हाला आम्ही मुद्दामूनच ह्या गोष्टी सांगत नव्हतो. म्हणजे झालेलं असं आहे की कलाला काही गुंडांनी किडनॅप केलेलं आहे. म्हणजे किडनॅप तर नाही म्हणता येणार, पण कलावर भ्याड हल्ला केलेला आहे काही गुंडांनी आणि ते तिच्या मागे लागलेले आहेत, ते तिचा पाठलाग करतायत आणि कला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मात्र पळ काढते तिथून. आता नेमकं कला कुठल्या दिशेला आहे, कुठल्या साईडला आहे हे सुद्धा कळायला मार्ग नाही आहे, कारण कला स्वतःला माहिती नाही आहे. आबा म्हणतात की बरं हे सगळं तुमच्यापर्यंत कसं काय पोहोचलं? तेव्हा आता सरोज म्हणते की कलाने कॉल्स केलेले होते, मेसेजेस केलेले होते. आता कॉल्स उचलायला मी तेव्हा असमर्थ ठरले, पण मी तिच्या मेसेजेसमध्ये वाचलं, तिने मलाच नव्हे तर सोहमलासुद्धा मेसेज केलेले होते आणि आम्हा दोघांना जर केले तर डेफिनेटली अद्वैतला पण कॉल केलेला असेल किंवा मेसेज केलेला असेल, पण अद्वैत आमचासुद्धा कॉल उचलत नाही आहे कारण तो मीटिंगमध्ये होता. आता मात्र काय माहिती कुणास ठाऊक काय चाललंय ते. तेव्हा आबा डोक्याला हात लावून घेतात. सरोज म्हणते की कलाचा जेव्हा फोन आता आम्ही लावून बघितला तेव्हा कलाचा फोन लागत नव्हता, म्हणजे तिकडून कोणीतरी उचलतच नाही आहे. मला तर भीती वाटते की कलाच्या जीवाला धोका वगैरे नको, तिला जर काही झालं तर मी स्वतःला माफच करू नाही शकणार. तेव्हा आबासाहेब म्हणतात की तुम्ही हे सगळं मला आता सांगताय? आपल्या घरामध्ये जरी तुमच्यावर जबाबदाऱ्या मी दिलेल्या असल्या तरी या सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत आल्या पाहिजे, मला माहीत पाहिजे. आबासाहेब आता खूप जीवाचा आकांत करू लागतात. आता लगेच सरोज खरे कुटुंबाला बोलवून घेते, म्हणजे संगीता आणि दिनकरला. म्हणजे ती असा विचार करते की आपण त्यांना बोलवूयात म्हणून. त्यामुळे आता ती खरे संगीताला कॉल करते आणि संगीताला घडलेला सगळा प्रसंग सांगते. आता संगीता खूप घाबरून जाते. संगीता म्हणते, काय माझ्या कलाला काही होणार नाही ना? तेव्हा आता सरोज म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, पोलिसांमध्ये रिपोर्ट द्यायला आता आम्ही जाणारच आहोत, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही ताबडतोब इकडे चांदेकर मॅन्शनला येऊन जा, कारण इकडे वातावरण खूप तणावपूर्वक होतंय, तणावपूर्ण झालंय. तितक्यात आता आबासाहेब मात्र धावतच जातात देवघरामध्ये, मंदिरात. आणि देवघरात जाऊन आता देवी आईसमोर आबासाहेब हात जोडून डोळ्यातून आसवं गाळत म्हणतात की देवी आई, माझ्या भूतकाळातल्या पापांची शिक्षा माझ्या लेकरांना देऊ नकोस. माझ्या कलावर संकट आलंय, माझ्या अद्वैतचा संसार उद्ध्वस्त होऊन जाईल जर तिला काही झालं तर. अगं आत्ता आत्ता कुठे तर त्यांची संसाराची गाडी रुळावर येऊ लागलेली होती आणि त्यापूर्वीच तू असं करतीयस. माझ्या चुकांची शिक्षा माझ्या पुढच्या पिढीने भोगावी अशी माझी अजिबात इच्छा नाही. हवं तर त्यासाठी माझे प्राण त्यागावे लागले मला तरी चालेल, हवं तर त्यासाठी माझे प्राण घे, पण माझ्या लेकरांवर संकट नको येऊ देऊस. तू माझ्या लेकरांना वाचव, शिक्षा हवी तर मला दे, कारण माझ्या चुका झालेल्या आहेत, माझ्या पापांची शिक्षा असेल ती.
पण माझ्या पुढच्या पिढीला यातून काहीही होऊ देऊ नकोस. आबा अगदी नतमस्तक होत असतात, रडत असतात. म्हणजे सगळे प्रयत्न ते करत असतात, देवी आईचं नामस्मरण करायला लागतात आणि एकच प्रार्थना करतात की माझ्या चुकांची शिक्षा माझ्या लेकरांना नको मिळायला. ज्या शापामुळे हे सगळं होतंय त्यातून मुक्तता लवकरात लवकर व्हावी असं आबासाहेब म्हणत असतात. आबासाहेब अगदी जीवाच्या आकांताने अंबरडा फोडत देवी आईसमोर रडत असतात. जणू एखादी लहान बाळ एखाद्या गोष्टीचा हट्ट करण्यासाठी आपल्या आईजवळ रडत असतं. अगदी तसाच इथे आपल्याला आभास होईल असं चित्र आता बघायला मिळणार आहे आपल्याला. तर तेच होत असतं आणि आता अचानक रडता रडता आबा जेव्हा नतमस्तक होतात तेव्हा अचानक छाती धरतात, त्यांना हार्ट अटॅक येऊ लागतो. आता आबांना जेव्हा त्रास व्हायला लागतो आणि आबा जेव्हा जमिनीवर कोसळतात तेव्हा रजनी आणि सरोजचं लक्ष तिकडे जातं. रोहिणी हा सगळा सिनॅरिओवरून बघत असते. तिच्याबरोबर मागून अनामिका सुद्धा येते आणि अनामिका सुद्धा गोंधळात पडते की अरे बापरे, आबांना काय झालं. आता आबा अचानक धाबा टाकत जमिनीवर कोसळतात आणि कोसळल्या कोसळल्या ते हेच म्हणतात की आई, माझ्या लेकरांना वाचव. आता खूप सगळेजण शॉकिंग होतात, सगळेजण शॉक होतात, अख्खं कुटुंब धावत येतं आणि सगळेजण अगदी गोंधळात असतात. आता सरोज म्हणते की आबा उठा, काय झालं तुम्हाला? आता आबा बेशुद्ध झालेले असतात. रजनी म्हणते की वहिनी काय झालं असेल आबांना, आपण त्यांना तात्काळ डॉक्टरांकडे नेलं पाहिजे. तेव्हा आता लगेच ते ॲम्ब्युलन्स बोलवतात दोघी सुना चांदेकरांच्या, सरोज आणि रजनी, आणि त्या डॉक्टरांकडे आबांना भरती करतात, हॉस्पिटलला नेतात. आता आबासाहेब तर डोळे उघडत नसतात. सरोज आणि रजनी दोघंही खूप घाबरलेले असतात. अगदी हृदय हेलावून टाकणारा सीन आहे हा, म्हणजे दृश्यच तसे ते, कारण घरामध्ये इतके संकट एकाएकी येत आहेत. आणि आता त्यामध्ये सरोजला आणखीन एक टेन्शन वाढून जातं. तितक्यात खरे कुटुंब तिथे पोहोचतं. आता दिनकर सुद्धा त्यांना मदत करू लागतो सरोज आणि रजनीला, आणि तत्काळ त्या दोघांनाही हॉस्पिटलमध्ये हलवलं जातं. इतक्यात आबांना आता तात्काळ त्या लोकांकडून हॉस्पिटलमध्ये हलवलं जातं तात्काळ. आणि तिथे गेल्यानंतर डॉक्टर सांगतात की त्यांना सिव्हिअर हार्ट अटॅक आलेला आहे, त्यांनी कसलं तरी टेन्शन घेतलेलं आहे म्हणून हे सगळं झालेलं आहे. आणि तेवढा एक गोष्ट बरी झाली की तुम्ही वेळेवर आणलं, पण एवढी एक गोष्ट मी सांगू इच्छितो की पेशंट खूप क्रिटिकल आहे, पुढचे 24 तास आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये थोडं जरी काही वेगळं वेळवाकडं झालं तर आमच्या हातातून सुद्धा केस निघून जाईल. आता हे ऐकून रजनी आणि सरोज दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते. रोहिणी पण तिथे आता खोटे दिखावा करण्यासाठी आलेली असते, खोटं प्रेम दाखवण्यासाठी आलेली असते. पण रोहिणीच्या कानावर जेव्हा डॉक्टरांकडून हे शब्द पडतात तेव्हा रोहिणी खूप खुश झालेली असते आतून. बाहेरून जरी ती दाखवत असली की ओ my God, माझे डॅड, माझे डॅड, बट नो, डॅडच्या प्रॉपर्टी पुढे डॅड काहीच नाही. <laughs> जस्ट बस तिचं हेच चाललेलं असतं की या घरातले व्यक्ती लवकरात लवकर संपावेत आणि या घरातली प्रॉपर्टी मला मिळावी, कारण अख्ख्या चांदेकरांनी तिच्यावर अन्याय केला आहे असं तिचं म्हणणं असतं. आता रजनी वारंवार देवी आईकडे प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की देवी आई, एकीकडे आमची सून आणि एकीकडे आमचे आबा, ही काय अशी आमची दुर्दशा करून ठेवली आहेस आणि ही कुठली अग्निपरीक्षा बघतेस तू? म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं कलाचं राहिलं तिकडे भलतंच, हेच पहिले जास्त टेरिबल होऊन गेलं घरामध्ये. म्हणजे कलाचं राहिलं तिकडेच, आबांना पहिले हॉस्पिटलमध्ये आणलं, कलाचा शोध अर्ध्यातूनच राहून गेला. आता संगीता मात्र, संगीताला पण खूप रडू कोसळत असतं. संगीता देवी आईला ती सुद्धा प्रार्थना करत असते की चांदेकरांच्या घराचं हे सावट लवकरात लवकर दूर होऊ दे, माझ्या मुलीच्या संसारावर आलेलं हे सावट लवकरात लवकर दूर होऊ दे, तिच्या कुटुंबावर आलेलं हे संकट लवकरात लवकर दूर कर, अशा प्रार्थना प्रत्येकजण करत असतं. सरोज तर इतकी हादरून गेलेली असते की तिला काहीच सुचत नसतं, ती थरथर करत असते. तितक्यात आता अद्वैतचा सरोजला फोन येतो. अद्वैत म्हणतो, काय झालं मम्मा, तू एवढे फोन का केलेस मला, आणि हे काय कलाचे मला एवढे मिस कॉल्स पडलेले आहेत, तिचे मेसेजेस पण येत आहेत मला, हे काय बघतोय मी? तेव्हा सरोज आता घडलेला सगळा प्रकार अद्वैतला सांगते आणि अद्वैतला हेही सांगते की कलाच्या टेन्शनमध्ये आबासाहेबांना आलेला आहे हार्ट अटॅक आणि आम्ही सगळे इथे हॉस्पिटलमध्ये आहोत. तेव्हा अद्वैत आता कुठलाही उशीर न करता लगेच तात्काळ हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. म्हणजे आता धावतच येतो तो आता, आणि तिथे त्याच्या डोळ्यात अपराधीपणाची फिलिंग असते, जाणीव असते त्याला आपल्या अपराधीपणाची. कलाचा एवढे कॉल्स आलेले असतात आणि त्याने उचलले नसतात, पण त्याने हटकून तसं काही केलेलं नसतं. मीटिंगमुळे खरं तर हे सगळं झालेलं असतं. त्यामुळे आता होतं असं की त्याला खूप वाईट वाटत असतं, पश्चाताप होत असतो अद्वैतला. अद्वैत म्हणतो की खरेने मला इतके कॉल केलेत आई की विचारता सोय नाही, इतके मेसेजेस केलेत आणि मी एकाही वेळेला तिच्यासोबत उभा राहू शकलो नाही. आज जर तिला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तेव्हा सरोज म्हणते की हिंमत धर अद्वैत, असा धीर सोडू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. आपण जर कोणाचं वाईट केलेलं नाही आहे मग आपलं तरी का वाईट व्हावं किंवा आपलं तरी का वाईट होईल याचा विचार कर आणि कलाचा तात्काळ शोध घे, लगेच पोलीस कंप्लेंट कर आणि पोलिसांमध्ये कलाची रिपोर्ट दे आणि सांग की आम्हाला कलाचे असे असे मेसेजेस आलेले आहेत, असे असे कॉल्स आलेले आहेत, ती नेमकी कुठे आहे, तिचा फोन नंबर आपल्याला ट्रेस करायला हवा, कारण तिचा फोन आता लागणं बंद झालेलं आहे. तितक्यात आता संगीता तिथे येते आणि हात जोडून म्हणते की प्लीज जावई बापू, माझ्या कलाला वाचवा, हे सगळं तिच्या मागे का होतं आहे मला नाही माहिती, पण आपल्या कलाला वाचवा, नाहीतर माझा तर जीव निघून जाईल. अद्वैत आता खूप रडत असतो. तितक्यात सोहमसुद्धा तिथे पोहोचतो. सोहम म्हणतो की मला आबांबद्दल कळलं, असं कसं झालं हे सगळं अचानक? तेव्हा सोहमला सुद्धा सगळा विषय समजतो आणि सोहम म्हणतो की दादा, मी माझ्या सगळ्या मित्रांमध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे आणि सगळीकडे विचारपूस पण केली आहे की पण कोणीच सांगायला तयार नाही की कलावहिनीला कोणी कुठे बघितलंय का. दादा, आपल्याला कलावहिनीला शोधायचं आहे, कारण तिचा जीव अजूनही धोक्यात आहे, ती सुटलेली नाही आहे. आता या लोकांची इकडे उडालेली धांदल बघत रोहिणी आणि अनामिकाला मजा झालेली असते. म्हणजे आता त्या दोघंही घरात येतात, घरी येऊन जातात चांदेकर मेन्शनला हॉस्पिटलमधून आणि त्यांच्या बरोबरीनेच त्यांच्या मागे मागे नैनासुद्धा आलेली असते. आता रोहिणी हसून आणि कटाक्ष टाकून म्हणते की बघितलंस किती मजा आली आता ते.
तितक्यात अनामिका म्हणते, हो ना रोहिणी मॅडम, बघा ना, आपलं एकच काम होतं, कलाला संपवायचं, पण त्यासोबत आबाई क्रिटिकल झाले आहेत. म्हणजे दोन दोन गोष्टी एका डावात साध्य झालेल्या आहेत. कदाचित यालाच म्हणत असतील एक तीर से दोन निशाने. अहो कलाचं तर आपण प्लॅनिंग केलेलंच होतं, पण आबांचं असं क्रिटिकल होणं तर आपल्याला बोनसमध्ये मिळालं आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ना, आता विचार कर, जर आबांचा जीव गेला, म्हणजे डॅडचा जीव गेला, तर सगळी प्रॉपर्टी घरामध्ये येईल आणि त्या बावळट सोहमला काय कळतं, ती प्रॉपर्टी इनडिरेक्टली आपल्या हातात येईल. कारण ह्या लोकांच्या हातात जरी आली तरी आपल्याकडे ती कशी वळवून घ्यायची हे आपल्यासाठी फारसं टफ असणार नाही. जोवर ती कला होती ना तोवर या सगळ्या गोष्टी टफ होत्या आपल्यासाठी, पण आता कलाच जर संपून जाणार आहे तर मग बाकी कसलं आपल्याला टेन्शन. कला तर परत येणारच नाही आणि पुढे घर चालवणं खूप सोपं होणार आहे आपल्यासाठी. दोघी आता हसत असतात, दोघींनाही खूप असं गड जिंकल्यासारखं वाटत असतं. आणि तितक्यात नैना तिथे येते. नैनाला आता अनामिका म्हणते, बघितलंच नाही ना, खूप अडथळे यायचे ना तुला तुझ्या बहिणीचे, आम्ही तुझ्या बहिणीलाच रस्त्यातून काढून टाकणार आहे, आता तू तुझं आयुष्य मोकळेपणाने जग. दुसरीकडे कला अजूनही गुंडांच्या तावडीत असते. कला एका कारखाली लपलेली असते आता, म्हणजे लपून लपून लपली कुठे, कारखाली. सुरुवातीला ती कारखाली लपते, पण तिची हेळसांड होत असते, म्हणून ती एका भल्या मोठ्या ट्रकच्या खाली जाऊन लपते, कारण गुंड तिचा अजूनही शोध घेत असतात. त्यातला एक गुंड म्हणतो की ती इथेच कुठेतरी आहे, शोधा तिला सगळीकडे, आज ती वाचली नाही पाहिजे, ती जर आज वाचली ना तर आपल्याला मॅडम सोडणार नाही. कला आता घाबरून खूप श्वास आवरत असते, देवी आईचं नामस्मरण करत असते. ती अगदी हळूहळू आवाजात म्हणते की देवी आई, मला चांदेकरकडे परत नाही, माझ्या कुटुंबाकडे मला परत जायचंय, मला माझा जीव वाचव, कारण ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मागे नक्कीच कोणीतरी आहे. ती गुंडा आता बोलता खडतरे खडतरे असं आडनाव घेऊन घेतो, म्हणजे खडतरे खडतरे मॅडम खडतरे मॅडम, आणि कला हे ऐकते. कलाला संशय येतो की ह्या सगळ्या मागे रोहिणी मॅडमचा हात असेल का, पण ती विचार करते की रोहिणी असं का करेल. तेव्हा कला म्हणते की जे काही असेल मला यातून मार्ग दाखव देवी आई, मला इथून लवकरात लवकर बाहेर काढ, मला माझ्या कुटुंबाकडे जायचंय. तर दुसरीकडे रजनी आणि सरोज दोघंही प्रार्थना करत असतात की आमच्या घरावर आलेलं हे सावट लवकरात लवकर दूर कर देवी आई, कारण या सगळ्याचे परिणाम आमच्या घरातल्या लहान मुलांना भोगायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आता खूप मोठ्या मोठ्या गोष्टी इथे घडलेल्या आहेत. कला वाचेल का? आजचा एपिसोड संपता संपताच आपल्याला खूप मोठं कोडं आणि खूप मोठे प्रश्न मिळत आहेत, म्हणजे मी तुमच्यासाठी सोडून जाते ते म्हणजे असे की कला वाचेल का आणि आबासाहेब या संकटातून बाहेर येतील का? त्याचबरोबरीने रोहिणी अनामिकेचा हा काळा कट अखेर कोण उघड करेल? चांदेकरांच्या घरावरचं सावट अजूनही गडद होत आहे आणि ते सगळं काय होणार आहे या म्हणजे ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कमेंट्समध्ये द्यायला विसरू नका. त्याचबरोबरीने पाहत राहा पुढचा भाग. आणि हो, आणखीन एक गोष्ट, तुम्ही चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे बरं का, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तेवढं छोटंसंच तर मागणं आहे माझं. आणि आणखीन एक गोष्ट, न विसरता आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आज मी आजच्या एपिसोडमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका.
आणि हो, व्हिडिओचा शेवटचा पार्ट म्हणजे की कमेंट सेक्शन, जे की मला सगळ्यात जास्त माझा फेवरेट पार्ट येतो व्हिडिओचा, की मला ते रीड करायला आवडतं, की मला किती छान छान प्रेक्षकांनी प्रेम दिलेलं आहे, किती छान छान गोष्टी मला सांगितलेल्या आहेत, किती तोंड भरून कौतुक केलं आहे, कोणी सिरियलबद्दल कोणाकोणाचं काय काय मनोगत व्यक्त केलं आहे. सो आता मला ते नावं घ्यायला आवडेल आणि त्यातून आता पहिलं नाव आहे शुभांगी बडेकर, ज्या की आपल्या रेग्युलर व्ह्युअर आहेत. त्यानंतरून आहेत विजया काटे, रुक्मिणी वायभासे, ओके रुक्मिणी वायभासे, त्यानंतरून रंजना डांगे, अंकुश बाविस्कर, प्राजक्ता कांबळी, प्रियंका सातपुते, रुद्र पाटील, विजया काटे. विजया काटे यांनी ॲक्च्युली 2 कमेंट्स टाकले आहेत, त्यांचे विचार मांडतायत त्या. त्यानंतरून आहेत मेधा जोशी, सुशीला मस्के. वाव, खूप छान छान प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे प्रेक्षकांकडून. तुमचं प्रेम असंच कायम राहू दे. तुमच्या मनाला जर खरंच माझी रिव्ह्यू सांगण्याची पद्धत थोडी जरी स्पर्शून जात असेल ना, तर एक छोटासा लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या या छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठं प्रोत्साहन देऊन जातात बरं का आम्हाला. चला तर मग मित्रांनो, आता मी इथेच माझ्या वाणीला पूर्णविराम देत थांबून घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.